जमीर भाई नमस्कार. आपण 2025 मध्ये होणाऱ्या जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कुठल्या पक्षाकडून?
छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि शिवजन्मभूमीमध्ये आज छाननीची प्रक्रिया ही समाप्त झालेली आहे. छाननीच्या प्रक्रियेमध्ये जवळपास 10 प्रभाग आणि नगराध्यक्ष असे 11 लोकांचे उमेदवार होते. 94 काहीतरी उमेदवार होते आणि 12 काहीतरी नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट होते असं समजतंय. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे छाननी प्रक्रिया पार पाडलेली गेली आहे. आणि या छाननी प्रक्रियेमध्ये शेवटचा एक जो फॉर्म होता तर त्या फॉर्मला थोडं ऑब्जेक्शन आलं असतं, करू शकलो असतो आम्ही.
कोणाचा होता?
शेटेंचं, शेटे शेटे
त्यांचं काय अपूर्ण होतं?
त्यांची एक छाननीची आपली दाखल्या संदर्भातली जी
दाखल्याचं व्हॅलिडिटी संदर्भात.
पोचपावती जी होती, टोकनची पोचपावती.
म्हणजे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते?
नाही, खालचे होते 10 नंबरचे, आम्ही सोडून टाकलं ते.
अच्छा, बरं बरं हा.
खेळीमेळी जुन्नर नगरपालिकेची निवडणुका व्हायला पाहिजे या चांगल्या हेतूने आम्ही त्याला सोडून टाकलं आणि कोणतीही हरकत घेतली
नाही, हरकत घेऊ शकलो असतो, घेतली नाही म्हणजे काय पब्लिसिटी स्टंट?
नाही. ना, आमचा तसं काय, आम्ही काय पब्लिसिटी स्टंट बिस्टंट करत नाही. ज्युनियनली आम्ही ती हरकत घेऊ शकलो असतो, परंतु प्रभाग 1 पासून 10 पर्यंत आणि नगराध्यक्षामध्ये कुणीच कुणाची हरकत घेतली नाही. आणि हरकत घेऊन पुन्हा विनाकारण वादविवाद निर्माण करायचा आणि एक वेगळं वातावरण निर्माण करायचं, त्यापेक्षा म्हटलं त्यांना मैदानात येऊन द्या आणि मैदानात येऊन निवडणूक लढूया अशा पद्धतीनं मानस घेऊन आम्ही या पद्धतीनं हे त्यांना बाय दिला एक प्रकारे.
तुम्ही आता पुन्हा काँग्रेसमध्ये गेलात, काँग्रेसकडून उमेदवारी घेतली अशी माहिती मिळते.
हो, मी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही काँग्रेसमधूनच केली होती. मी जुन्नर नगरपालिकेत 2005ला चंद्रकांत कदम ज्यावेळेला अध्यक्ष होते आणि मी युवकचा अध्यक्ष होतो, त्यावेळेला मी ही निवडणूक लढवली होती. त्यावेळेला 2 नगरसेवक चंद्रकांत कदम यांची मंडळी आणि श्याम खोत यांना आम्ही निवडून आणलं होतं. श्याम खोत हे मुस्लिम बहुल वॉर्डामधून होते, त्यांना आम्ही मदत करून त्यांना निवडून आणलं होतं. अशा प्रकारे आम्ही 2006ची निवडणूक काँग्रेसच्या माध्यमातून लढली होती. त्याच्यानंतर 11मध्ये मनसेच्या माध्यमातून लढलो, त्यावेळेला 2 नगरसेवक निवडून आणले. त्याच्यानंतर आपला माणूस आपल्या आघाडीच्या माध्यमातून 16ला 4 नगरसेवक आम्ही निवडून आणले अपक्ष. आणि आता 2025च्या या निवडणुका आहे, या आम्ही काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या माध्यमातून लढत आहोत. आणि जवळपास नगराध्यक्ष आणि खालचे असे 7 कॅन्डिडेट आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहे. आणि आता छाननीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीनं माझा एक पहिल्यापासून एक असा मानस असतो का अपना झेंडा अपनी कयादत. आपण या ठिकाणी बघितलं का लोक अनेक ठिकाणी तिकीटं मागायला जातात, वेगवेगळ्या आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार यांच्या ऑफिसला रांग लावतात आणि सगळे उमेदवार तिकडे जातात. आणि एक माझा मानस असा असतो का अपना झेंडा अपनी कयादत. जुन्नर शहर हे जे आहे हे का नेतृत्व करू शकत नाही का? का जुन्नर शहरामध्ये नेतृत्वाची कमतरता आहे का? आपण दुसऱ्याकडे जायचं? आपण आपलं काम, आपलं कामकाज जुन्नर नगरपालिकेचं आपण स्वतः जुन्नरमधून चालू शकतो. हा आमचा जुन्नरकरांचा स्वाभिमान आहे आणि हा स्वाभिमान मी एकट्यानी 2005 पासून जपलेला आहे. कुठेही न जाता, कोणत्याही झेंड्याखाली न जाता, झेंडे आपण घेतो ते सिम्बॉलिक झेंडे असतात, परंतु ह्या खाली ग्राउंडला आपण काम करताना जी मेहनत करतो, समाजासाठी रखड करतो, गोर गरीब, दलित, वंचित, पीडित, आदिवासी आणि आलुते बलुते ह्या लोकांना, गरजू लोकांना आणि विशेष आमच्या मुस्लिम समाजाच्या अन्यायग्रस्त लोकांना ताकद देऊन त्यांना मदत करून त्यांच्या बाजूने न्याय हक्क उभं करण्याचा प्रयत्न मी नेहमी करत असतो आणि यासाठी मी माझं पूर्ण आयुष्य हे घालवलेलं आहे. त्याच बाजूने आम्ही जवळपास 300-350 ऑपरेशन या ठिकाणी मी केलेले आहे. मी कधी कोणाचे रेकॉर्ड ठेवले नाही, पब्लिश केले नाही. रेकॉर्ड माझ्याकडे सगळ्यांचे आहे, परंतु मी असे पब्लिश करत नाही आणि अशी खोटी प्रसिद्धी म्हणजे ज्याला समोरच्याला आपण मदत करायची आणि त्याला असं कॅमेरा समोर आणायचं हे मला आवडत नाही. त्याच्यामुळं परंतु आता पब्लिसिटीचा जमाना आहे, बघूया आता निवडणुकीची स्ट्रॅटजी कशी होते, पुढे कसं जायचं आहे आपल्याला. आपण ज्या लोकांना मदती केलेल्या आहे त्यांना समोर आणायचं का नाही आणायचं, का शांतपणे निमूटपणे आपल्या या निवडणुका लढायच्या, कारण प्रत्येक निवडणुकांची ही स्ट्रॅटजी वेगळी असते. 2005-6ची आम्ही निवडणूक शांततेत.
तुमच्या पक्षाचा अजेंडा काय असेल?
पक्षाचा अजेंडा आमचा कॉन्स्टिट्यूशन, राज्यघटना, जे राहुल गांधी सांगतात ते का राज्यघटना ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि काही लोक राज्यघटना बदलायला निघालेले आहे आणि हे बदलत असताना त्याचा प्रखर विरोध करणे ही आपली गरज आहे. त्याचसोबत सर्वसामान्य गोरगरीब, दलित, वंचित, पीडित आणि विशेष मुस्लिम समाजांना ताकद देण्यासाठी या ठिकाणी मी या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहोत. त्याच्यामुळं मी काँग्रेस पक्षाचे सोबत जाण्याचा निर्णय घेतला. समाजाची मिटिंग झाली आमच्या आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की जायला काय हरकत नाही, त्यामुळे मी पक्षाचा झेंडा घेऊन मी निघालेलो आहे.
जुन्नर शहरामध्ये कत्तलखाना व्हावा यासाठी शासनाने निधी दिलेला होता, तर मधुकर काजळे यांची भूमिका अशी आता आहे की जुन्नरमध्ये कत्तलखाना नकोच, तर तुमची भूमिका काय?
मधुकर काजळे कोण आहेत हे सांगणारे? या ठिकाणी कायद्याचं राज्य आहे, व्यक्तीचं राज्य नाही. यांच्यात हिंमत असती ना तर बजेटमध्ये तो कत्तलखान्याचा ब्रॅकेट उडून टाकला असता आणि बजेट त्यांनी मंजूर करून दाखवला असता. यांच्यात हिंमत असती तर हे जेवढे जे बोलतायत ना, वल्गना करतायत ना, जाऊन बघा प्रत्येक बजेटमध्ये कत्तलखान्याचं एक वेगळं ब्लॉक असतं आणि त्याला निधी दिलेला असतो. त्यांना ही निवडणूक वेगळ्या पद्धतीने घेऊन जायची असेल, कदाचित त्यांच्या मनात असं असेल का रॅडिकलायझेशन करायचं, हिंदू मुस्लिम वाद करायचा आणि मतांचं राजकारण करून या ठिकाणी समाजाकडे मतासाठी प्रतिसाद घालायचा, साथ घालायची असं त्यांच्या मनात असू शकतं. परंतु आम्ही असं कोणतंही चुकीचं काम करणार नाही. काय होणार काय नाही होणार त्या कायद्याच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसामध्ये दिसणार आहे. जो काही चुकीच्या पद्धतीनं काम करेल, चुकीची भाषणं करेल, चुकीचा अजेंडा घेऊन चालेल, त्याला आम्ही सोडणार नाही.
हे तुम्हाला पण लागू ना,
कायद्याच्या माध्यमातून, कायद्याच्या चौकटीतून, संविधानाच्या चौकटीतून त्यांना धडा शिकू आम्ही 100%.
हे तुम्हाला पण लागू ना.
मुस्लिम समाजाची बाजू मांडणे हे काही गैर नाही. हे मी काम गेले 30 वर्ष करत होतो, करत आहे आणि मरेपर्यंत करत राहणार. मी जे भाषण करतो त्या भाषणाच्या अनुषंगाने मी कधीही हिंदू समाजाला टार्गेट केलेलं नाही. मी कधीही इतर धर्मावर टीका टिप्पणी केलेली नाही. आजपर्यंत माझा इतिहास जर तुम्ही बघितला तर माझं प्रत्येक भाषण त्याची सुरुवात जी असते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने असते. माझे सगळी भाषणं बघा, मी समाजाची बाजू मांडत असताना मी जर जोरात बोललो तर त्यांना वाटतं की प्रक्षोभक भाषण आहे, त्यांनी दाखल करा माझ्यावरती गुन्हे. परंतु ते असे न करता फक्त प्रक्षोभक भाषण प्रक्षोभक भाषण असे काही लोक ते वल्गना करतात. आणि समाजाची बाजू जर मांडणे हे पाप असेल तर मी हे पाप मरेपर्यंत करत राहणार. आणि विशेष म्हणजे मुस्लिम समाजाची बाजू मांडणारा, मुस्लिम समाजाची बाजू जोरात प्रखरपणे मांडणारा असं मी फक्त जुन्नरमध्ये नाही तर संपूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात माझं नाव आहे. तुम्हाला एक छोटी गोष्ट सांगतो का, जी मस्जिद बानेर हा फार मोठा विषय आहे. ही जुन्नर नगरपालिकेचे जेवढं बजेट आहे ना साहेब, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचा विषय आहे हा. 1200 कोटी रुपयाला एक प्रॉपर्टी वक्फची मुस्लिम समाजाची विकली जात असताना तिथं जाऊन त्या प्रॉपर्टीला निशाणी 5 वर्ष स्टे घेणारा हा जमीर कागदी आहे. कोट्यवधी रुपये घेऊन त्याच्या घरी आलेला असताना सुद्धा त्याला लात मारणारा आणि ती प्रॉपर्टी कोणत्याही परिस्थितीत तिथं कोणतंही बांधकाम होऊ देणारा हा वादी त्या ठिकाणी ट्रिब्युनल कोर्टामध्ये जमीर कागदी आणि मजर महमूद तिरंदाज या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आम्ही आमचं आयुष्य अख्खं जे आहे समाजासाठी मेहनतीसाठी करतो. परंतु यांना असं वाटतं का मी असं वागावं तसं वागावं, ह्यालाच सांस्कृतिक वर्चस्ववाद म्हणतात. म्हणजे त्यांनी सांगायचं आम्ही तसं वागायचं, परंतु इथं आम्ही कुणाच्याही इशाऱ्यावर आणि कुणाच्या सांगण्यावर चालत नाही. आमची विचारधारा आहे, आमची तत्व आहे आणि आम्ही जो ठरवतो, आम्ही जे करायचं प्लॅनिंग करतो ते आम्ही ठरवूनच राहतो आणि करूनच राहतो. त्याच्यामध्ये आणि काय गैर आहे त्याच्यामध्ये? जर मी मुस्लिम समाजाची बाजू मांडत असेल, जर मी विकास कामासंदर्भात जर बोलत असेल, जर मी चांगली कामं करत असेल, कत्तली बेकायदेशीर होतात त्या संदर्भात जुन्नरमध्ये अनेक अडचणी आहेत. कत्तलखाना लिगल व्हायला पाहिजे हे मी पहिल्यापासून आग्रही होतो. परंतु आता त्याला ते जर चुकीच्या पद्धतीने डायव्हर्ट करत असतील आणि हा निवडणुकीचा मुद्दा घेत असतील तर ते अतिशय वाईट बाब आहे. कायद्याच्या चौकटीतून जे काही करायचं ते भविष्यात होणारच आहे, परंतु विकासाच्या विजनवरती ही निवडणूक लढवावी.
विनाकारण असे धार्मिकतेवर फालतू विषयांवर ही निवडणूक घेऊन न जाता नागरिकांकडे तुमचं काम, तुमचं विजन, तुम्ही काय करणार आहे उद्याच्या भविष्यात याच्यावर जाऊन ही निवडणूक लढवायला पाहिजे. इतर मुद्द्यासाठी आपण आयुष्यभर आहोतच आणि त्यासाठी आम्ही विकासाच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. उद्याच्या भविष्यात जरी माझ्यासोबत आमदार खासदार नसले तरीही मी उद्याच्या भविष्यात माझा अनुभव आहे, मंत्रालयात माझ्या अनेक अनेक कामं आहे, अनेक फंड्स मी माझ्या हिमतीवर मी या ठिकाणी आणले आहेत. त्याच्यामुळे तो अनुभव घेऊन जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून एकदा संधी द्यावा आम्हाला, नगराध्यक्ष पदाची संधी द्या आम्हाला. या जेवढ्या नगराध्यक्ष भ्रष्टाचार याच्या मागे होऊन गेले, ज्यांनी स्वतःची घरं भरली, त्यांची स्वतःची प्रगती करून घेतली आणि जुन्नरचं वाटोळं केलं, आम्हाला एकदा संधी द्या. तुम्ही बघशाल का जुन्नरचा कायापालट आम्ही कशा पद्धतीने करतो, आमच्या प्रभागांचा कायापालट कशा पद्धतीने करतो. आमच्याकडे जुन्नरचा पूर्ण बायोग्राफी जुन्नरची आमच्या डोक्यात आहे. जुन्नर कसा जुन्नरचा विकास करायचा हे आमच्या डोक्यामध्ये आहे. त्याच्यामुळं अशा फालतू मुद्द्यांना बगल देऊन हे जुन्नरची नगरपालिकेची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवण्याचा मानस या ठिकाणी आम्ही करत आहोत.
जुन्नर शहरामध्ये अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होतंय. तुम्ही मागे पण आवाज खूप उठवायचे, आउटपुट शून्य.
मी यावेळेला जुन्नर नगरपालिकेच्या 1985 पासून तर 2025 पर्यंत जेवढी जेवढी अतिक्रमणं झालेली आहेत, आता माझ्याकडे तुम्ही तयारी करत सांगितलं असेल तर माझ्याकडे एवढे डॉक्युमेंट्स आहेत. यांनी जे मागच्या कोविडच्या कालावधीमध्ये इथं एक माते फिरू PI आले होते, पोलीस निरीक्षक, त्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने जुन्नरमध्ये मुस्लिम समाज हे बांधकाम पाडले होते, त्या बांधकामाच्या विरोधात जाऊन मी ते जवळपास 1500 जुन्नर शहरामध्ये अनधिकृत बांधकाम आहे आणि हे बांधकाम मी नगरपालिकेच्या समोर उभं राहून तुम्हाला हे सांगू इच्छितो, मॅलाफाईड इंटेन्शननी हिंदू मुस्लिम रॅडिकलायझेशनच्या माध्यमातून जर कोणी चुकीचं काम करत असेल तर त्याला धडा शिकू आणि जेवढे अतिक्रमण बेकायदेशीर आहेत ती सगळे पाडायला लावू. परंतु आम्हाला असं करायचं नाही, लोक राहत आहे घरांमध्ये. ज्या वेळेला रोड वाइंडिंगचा विषय येईल त्यावेळेला आपोआप सगळे अतिक्रमण ही निघून जातील. त्याच्यामुळे हा मुद्दा हा तो विषय नाहीये. जर अतिक्रमणाचा मुद्दा जर तुम्ही महत्वाच्या टप्प्यावर घेऊन आले निवडणुकीत तोंडावरती तर ते
आणि आम्ही घेऊन आलेलो नाही. अतिक्रमण जुन्नर शहरामध्ये नाही असं म्हणायचं का मग?
नाही ना, अतिक्रमण आहे ना, बोललो ना मी आता, माझ्याकडे एवढे कागद आहे. ज्या ज्या लोकांनी करू ना आपण अंमलबजावणी करू.
अंमलबजावणी होत नाही ना.
जर त्यांनी चुकीच्या पद्धतीने इम्प्लिमेंट करायला गेलं तर आम्ही त्याच्या विरोधात अंमलबजावणी करू, आम्ही असं सांगतोय तुम्हाला.
जुन्नर शहरामध्ये जे मतदार आहेत, अनेक मतदार एका प्रभागात राहतो, त्याची नावं दुसरीकडे गेलेली आहेत. तुम्ही म्हणाले निवडणुकीनंतर सीओंना जेलमध्ये टाकणार, काय नेमकं सीओंचं चुकलं काय?
CPC 80 नुसार आम्ही त्यांना नोटीस बजावलेली आहे आणि CPC 80 नुसार नोटीस बजावल्याच्या नंतर मुख्याधिकाऱ्यांना आम्ही इशारा दिला होता का तुम्ही जी मतदार यादी आहे ती चांगल्या पद्धतीने करा, निस्वार्थ भावनेने करा आणि कुठेही चुकीच्या पद्धतीनं कोणतंही काम करू नका. याच्या अनुषंगाने, कारण शासकीय कर्मचाऱ्यांना CPC 80ची नोटीस देऊनच त्याच्यावरती सिव्हिल फौजदारी कारवाई करावी लागते. आपण ती दिलेली आहे. आणि ते झाल्यानंतर सुद्धा <clears throat> आपण जर बघितलं का माई मोहल्ल्यातले जे मतदार आहेत ते परदेशपुरामध्ये गेलेले आहे, खलीलपुराचे मतदार जे आहेत ते 3 नंबर प्रभागामधले 5मध्ये आलेले आहे, 5 मधले 10 अतिशय सावळा गोंधळ या ठिकाणी झालेला आहे. आणि या गोंधळामध्ये मुख्याधिकारी हे एक रिस्पॉन्सिबल पर्सन आहे. आम्ही त्यांना सांगितलं होतं वेळोवेळी तुम्ही चुकीच्या पद्धतीने करू नका, त्यांना नोटीस बजावली होती, परंतु तसं नोटीस देऊन सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. आणि निवडणुका झाल्यानंतर आता आपण निवडणुका थांबू शकत नाही, परंतु निवडणुका झाल्याच्या नंतर आम्ही 100% या ठिकाणी जेवढे अर्ज तिथं गेलेले आहे, ज्या ज्या लोकांनी अर्ज दिलेले आहे आणि ज्या ज्या चुकीच्या पद्धतीने लोकांना आपले मतदार मेजॉरिटी मायनॉरिटी करण्यासाठी त्यांनी वळवावळवी केली आहे त्या सगळ्यांवरती फौजदारी प्रक्रिया 197च्या अंतर्गत आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची परवानगी मागणार आहोत. आणि हे सगळं केल्याच्या नंतर 100% 156 3च्या माध्यमाने किंवा इश्यू प्रोसेसच्या माध्यमातून त्यांना धडा शिकवू.
नगर परिषदेवर प्रशासक असताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असा आरोप होतोय. तुम्ही सत्तेवर आल्यावर सगळं दप्तराची तपासणी होईल?
1,00,000% जर जनतेने आमच्यावर विश्वास दाखवला, ज्या ज्या मुख्याधिकाऱ्यांनी चुकीचे कामं केलेले आहे, इथं 3 मुख्याधिकारी होऊन गेलेले आहेत, ज्या ज्या मुख्याधिकाऱ्यांनी चुकीची कामं केलेली आहेत त्या सगळ्यांची खातेनिहाय चौकशी करून जे जे भ्रष्ट कारभार या ठिकाणी झालेले आहेत त्या सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो का यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकणार आणि ह्याच छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये एक इतिहास घडवणार का प्रशासनिक लोक हे करून जातात, त्यांना कोणी काही करत नाही, ते माजतात अक्षरशः आणि त्यांचं कोणी वाकडं करू शकत नाही. हे जे लोकांमध्ये एक धारणा आहे ती धारणा आम्ही बदलू.
MIM पक्षाकडनं तुम्ही उमेदवारी घेणार अशी सुरुवातीला चर्चा होती, नंतर यू टर्न घेतला आणि काँग्रेसमध्ये दाखल झाले.
MIMच्या माध्यमातून असा विषय झाला का जुन्नर शहरातील आमचे काही मुस्लिम समाजाचे लोक म्हणजे शेकडोनी लोक येऊन मला सांगितलं का जुन्नरमध्ये जर आपण MIM आणली, MIM का पहिल्यांदा येत नाही, MIM दुसऱ्यांदा येत होती, याच्या मागं पण MIMने निवडणूक लढवलेली आहे, परंतु यावेळेला जर आपण आणलं कारण वातावरण व्यवस्थित नाहीये देशामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं का अनेक जातीवादी आमदार, खासदार, मंत्री या ठिकाणी मुस्लिम समाजावर टीका टिप्पणी करत आहे आणि मुस्लिम समाज हा जुन्नरचा त्यांच्या हिटलिस्टला आहे आम्हाला माहीत आहे. त्यांनी मागं अनेक वेळा जुन्नरमध्ये हिंदू मुस्लिम दंगली व्हाव्या याचे प्रयत्न केले आहे. त्यांनी मिलिंद एकबोटेला जुन्नरमध्ये सकल हिंदू मोर्चाच्या माध्यमातून आणलं, तो त्यांचा प्रयत्न आम्ही यशस्वी केला. मनोहर भिडे ही व्यक्ती जुन्नरमध्ये येऊन जुन्नरमध्ये हिंदू मुस्लिम रॅडिकलायझेशन व्हावं हा त्यांनी प्रयत्न केला, तो आम्ही हाणून पाडला. अनेक रॅल्या, अनेक मिरवणुका त्यांनी तलवारी घेऊन अनेक चुकीच्या पद्धतीने त्यांना पण धडा शिकवणार आम्ही. आम्ही कुणालाही सोडणार नाही.
मनोहर भिडेवर 3 FIR, ते वरती किल्ल्यावरती जी मशीद होती त्या मशिदीच्या तोडफोडमध्ये 3 FIR आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे आमचं स्पष्ट आहे म्हणणं, जगा आणि जगू द्या. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं काम केलं, चुकीच्या पद्धतीने मुस्लिम समाजाला टार्गेट केलं तर आम्ही सोडणार नाही, कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही. उलट ज्या ज्या आमदार खासदार मंत्र्यांनी जी हिंदू मुस्लिम देशपूर्ण भाषणं केलेली आहेत त्या सगळ्यांच्या तक्रारी माझ्या नावाने जुन्नर पोलीस स्टेशनला आहे. आणि त्या अंतर्गत शाहीन अब्दुल्ला या सुप्रीम कोर्टाच्या केसच्या अनुषंगाने मी एक गोष्ट तुम्हाला आज सांगू इच्छितो साहेब, का ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी ही अशी भाषणं केलेली आहेत त्या लोकांना तुम्ही लवकरच जुन्नर कोर्टामध्ये बघशाल. आणि ज्या ज्या लोकांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा भंग केलेला आहे, ज्या अधिकाऱ्यांनी म्हणजे जुन्नरचे जे PI आहेत, नारायणगावचे जे API आहेत, त्यापासून तर DYSP, additional SP, SP, IG, DG या लोकांना आपण त्या नोटिसेस इश्यू करणार आहोत. आता मी निवडणुकीच्या गडबडीत आहे, इथून जर बाहेर ज्या वेळेला बाहेर पडेल त्वरित या लोकांवर ती प्रोसिजर मी चालू करणार आहेत आणि या लोकांना 100% दोषारोप पत्रासह जुन्नर कोर्टामध्ये खेचून आणणार आहेत, ही या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकारिता. नगर परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, ते माध्यमांना वेळेवर माहिती देत नाही, तिथे फोटो सुद्धा काढून देत नाही. आम्ही तुम्हाला नंतर फोटो देऊ. वेळेवर माध्यमांना माहिती मिळत नाही. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांबद्दल पत्रकारांबरोबरच अनेक राजकीय पक्षांच्या लोकांचा सुद्धा आक्षेप आहे.
आता मला वाईट वाटलं, <clears throat> एक पत्रकार त्या ठिकाणी आले होते आणि ते बसले होते, ते काही शूट पण करत नव्हते, ते फक्त आपले एक पेन कागद घेऊन नोटिंग करत होते उमेदवारासंदर्भात. आणि आरोनी रिटर्निंग ऑफिसर यांनी त्यांना नाव विचारलं, तुम्ही उमेदवार आहात का, तुम्ही सूचक आहात का, आणि त्यांना बाहेर जायला सांगितलं. मला वाईट वाटलं, मी त्याला ऑब्जेक्ट केला त्या गोष्टीला. असं होता कामा नये. ही लोकशाही आहे, हा लोकशाहीचा उत्सव आहे, हा लोकशाहीचा उत्सव हा सगळ्या अंगाने साजरा केला पाहिजे. याच्यामध्ये पत्रकार, जनता आणि सगळीच लोक, मतदार, उमेदवार यांनी, अधिकाऱ्यांनी या सगळ्या बाबी ट्रान्सपरंट ठेवायला पाहिजे. सगळ्या पत्रकारांना आतमध्ये मुभा द्यायला पाहिजे. जसं तिकडं शूटिंग चालू आहे, तुम्ही वेगळं काय करणार, तुम्ही वेगळं त्याच्यामध्ये आणखी अजून काय करणार, तेच दाखवणार, दुसरं काय.
जे आहे ते दाखवणार, आहे त्याचे फोटो काढणार.
त्याच्यामुळं माझं असं मत होतं का अलाउड आहे.
आणि बाकीच्या तालुक्यामध्ये अलाउड आहे, इथं असं वेगळं काय?
मला आत्ता तुमच्या माध्यमातून समजलं आहे, मला माहीत नव्हतं. जर हे मला माहीत असतं तर मी जरूर त्या संदर्भात त्यांना आक्षेप घेतला असता आणि सगळ्या पत्रकारांची बाजू मी भक्कमपणे त्या ठिकाणी मांडली असती. परंतु असं मी परत एकदा जाऊन साहेबांशी या संदर्भात चर्चा करणार आणि तुमची बाजू मी त्या ठिकाणी मांडणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.